नमस्कार, मी Anuja shinde. तर मी या ठिकाणी व्हेज मोमोज बनवलेले आहेत. अगदी लहान मुलापासून मोठ्यापर्यंत आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. सर्वांच्याच आवडीचे मोमोज ही खूप सोपी रेसिपी आहे. तर मी ज्या प्रकारे केलेली आहे त्या प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खूप सुंदर बनतात. आतलं सारणसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी सुटसुटीत झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हा मी मैदा घेतलेला आहे, साधारणतः पाव किलो असेल तर तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती मोमोज बनवायचे आहेत या प्रमाणात तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, परत थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदीच मिश्रण आपल्याला घट्टही करायचं नाही किंवा पातळही करायचं नाही आहे. अगदी हाताने आपण असं दाबलं की व्यवस्थित व्हावं. इथं पाहू शकता तुम्ही, माझं पीठ जास्तही सैल नाही किंवा जास्तही घट्ट झालेलं नाही. आपल्याला इझी लाटताही आलं पाहिजे आणि खूपच पातळ झालं तर आपल्याला मोमोज ह्याचे बनवता येणार नाही. तर हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. याला दहा पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं वरतून. तर आता काही भाज्या लागतात बघा मोमोज बनवण्यासाठी. तर मी या ठिकाणी शिमला मिरची घेतली आहे, पत्ताकोबी, गाजर. याचं प्रमाण तुम्ही पाहू शकता. शिमला मिरची आपल्याला जास्त घ्यायची, पत्ताकोबी थो शिमला मिरची थोडीशी कमी घ्यायची, पत्ताकोबी जास्त घ्यायची आणि गाजर हे थोडंसं कमीच घ्यायचं. तर आता आपण त्याला सुरुवातीला कढईला आपण सर्व साईडनी तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाज्या ह्या चिकटल्या जाणार नाहीत. भाज्या आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायच्या नाही आहेत, अगदी हलक्या परतून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला मी तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक काट कट केलेला आपल्याला लसण परतून घ्यायचं आहे. तर भाज्याही अगदी तुमच्या क कट बारीक कट केलेल्या असाव्या, तर त्याच्यासाठी तुम्ही कटर वापरा. त्याच्यामुळे तुमच्या भाज्या हे एकसारख्या कट होतात आणि खूप सुंदर लसण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अद्रकसुद्धा बारीक कट केलेली असावी. याच्यामध्ये कोणी कोणी मोमोजमध्ये कांदा पण वापरतं, पण मी कांदा ॲड केलेला नाही आहे. तर सुरुवातीला गाजर आपल्याला या ठिकाणी परतून घ्यायचं आहे, कारण गाजर हे कडक असतं. तर गाजर आपण या ठिकाणी सुरुवातीला परतून घेऊयात व्यवस्थित. गाजराचं प्रमाण आपल्याला सर्वात जास्त पत्ताकोबी वापरायची आहे, त्याच्यानंतर शिमला मिरची आणि त्याच्यानंतर अगदीच थोडंसं गाजर या ठिकाणी वापरायचं आहे. समजा तीन वाट्या जर तुमची पत्ताकोबी झाली तर आपल्याला त्या ठिकाणी एक वाटी शिमला मिरची आणि अर्धा वाटी गाजर असं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर आता सर्वात शेवटी पत्ताकोबी घालायची, कारण पत्ताकोबीला परतण्यासाठी फार वेळसुद्धा लागत नाही आणि पाणीसुद्धा लवकर सुटतं आणि मीठ घालायची घाई करायची नाही. कुठलीही भाजी जर आपण आपल्याला जर जास्त शिजवायची असेल तर मीठ सुरुवातीला घालून घ्यायचं, पण ह्या भाज्या आपल्याला फक्त परतून घ्यायच्यात. त्याच्यामुळं सर्वात शेवटी मीठ ॲड करायचे, जेणेकरून भाज्या आपल्या पाणी पण सोडणार नाहीत. आणि ही मी काळी मिरी पूड घातलेली आहे. काळी मिरी पूड थोडीशीच घालायची आहे आपल्याला.
त्याच्यानंतर सर्वात शेवटी मीठ ब घालते मी आणि ह्या भाज्या आपल्याला हाय फ्लेमवरती परतायच्या आहेत. खूप कमी गॅस ठेवून तुम्ही या भाज्या परतू नका. ही मेन प्रोसेस आहे मोमोज बनवण्यासाठीची तुमची. जर तुमच्या भाज्या जर शिजल्या गेल्या तर मोमोजमधल्या भाज्या अगदी सुटसुटीत व्यवस्थित दिसणार पण नाही आणि त्याची टेस्टसुद्धा येणार नाही. इतपतच आपल्याला भाज्या या परतून घ्यायच्या आहेत. हे सर्व सारण आपण या ठिकाणी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही मोमोजची चटणीसुद्धा बनवू शकतात, पण मी मोमोजची चटणी बनवण्यासाठी खूप वेळ लागतो म्हणून मी ते रेसिपी स्किप केलेली आहे. आणि याच्यासोबत मी शेजवानची चटणी दाखवलेली आहे या व्हिडिओमध्ये, जे की रेडीमेडच होती. तर आपल्याला एकसारखेच मोमोज हवे यासाठी आपल्याला अगोदर याला अशा टेपमध्ये गोल आकार द्यायचा आहे पिठाला आणि त्याच्यानंतर त्याचे छोटे छोटे असे बॉल तोडून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखेच मोमोज तुमचे बनून जातील. पीठ हे आपलं अगदी असं मऊसर असलं पाहिजे, चिरा वगैरे जाणार नाहीत या म्हणून आपण त्या पिठाला अगोदरच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर अशी छोटीशी लाटी तुम्हाला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. मोमोजचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा मोमोज बनवण्यासाठी तुम्हाला मोल्ड अवेलेबल असेल तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर आता ही आपली सुंदर अशी लाटी लाटून झालेली आहे. तर ही आपण आता याच्यामध्ये आपण मोमोजचं थंड झालेलं सारण घालून घेऊयात. तर मोमोज हे दोन प्रकारच्या आकाराचे असतात, तुम्हाला जो सोपा वाटेल त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. अशा आपल्याला एकावरती एक अशा प्लेट बनवत जायचं आहे. अगदीच मोदकाप्रमाणे गोल मोमोज पण नसतात, थोडेसे चपट्या आकारामध्ये असतात. तर हे आपल्या एक शेप तयार झालेला आहे बघा एक साईडचा. त्याच्यानंतर जी आपली साईड उरलेली आहे ते आपण याला चिटकून द्यायची आहे. प्लेन साईड अर्धी ठेवायची, अर्ध्या साईडवरती आपल्याला अशा घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि जोडून घ्यायचं. अशा टाईपमध्ये पण मोमोज बनवले जातात. तर हे चिटकवण्यासाठी तुम्हाला तेल वगैरे काहीच वापरण्याची गरज नाही आहे. आता आपण दुसरा मोमोज पाहूयात.
याच्या पण आपण एकावरती एक अशा प्लेट लावून घ्यायच्या आहेत. वाटलं तर आपण त्याच्या टोकाला धरून असं थोडंसं गोल आकार द्यायचा, म्हणजे आकार आपला आणखीन छान येतो. आणि त्याच्यानंतर याला आपण प्रेस करून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी पाणी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं. तर तुम्ही या ठिकाणी इडली पात्राचा सुद्धा उपयोग करू शकता. मी या ठिकाणी चाळणीवरती उकडून घेणार आहे. चाळणीला व्यवस्थित तेल लावून घ्या. त्याच्यानंतर आपण एक एक मोमोज असे ठेवून द्यायचे आहेत. या पिठामध्ये माझे साधारणतः वीस ते पंचवीस मोमोज झालेले. तर वरतून झाकण ठेवून द्यायचं आहे. ठिकाणी सुंदर असेच मोमोज आपले रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता सारणसुद्धा अगदी सुटसुटीत झालेलं आहे आणि चवीला तर खूपच मस्त झालेले आहेत. तर माझ्या रेसिपीज ट्राय करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching and Jai Shri Krishna.